नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. कुख्यात गुंड गजा मारणेकडून चंद्रकांत पाटील यांचा सत्कार करण्यात आला आहे. कुख्यात गुंड गजानन मारणे याने मंगळवारी 27 ऑगस्टला पुण्यात झालेल्या दहीहंडी कार्यक्रमात मंत्री चंद्रकांत पाटील यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. गजानन मारणे हा पुण्यातील कोथरूड भागात वास्तव्यास असून चंद्रकांत पाटील हे कोथरूडचे आमदार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीत पुन्हा कोथरूडमधून निवडणूक लढवण्यासाठी चंद्रकांत पाटील यांची तयारी सुरू आहे. त्यामुळेच त्यांनी गजा मारणेकडून सत्कार स्वीकारल्याची चर्चा सध्या सुरू आहे. दरम्यान, आता चंद्रकांत पाटील याबाबत काय स्पष्टीकरण देतात याकडे सर्वांचे लक्ष आहे. याआधी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी गजा मारणेची भेट घेतली होती. त्यानंतर पार्थ पवार यांच्यावर टीकेची झोड उडाली होती. गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्रातील अनेक नेत्याचे गुंडांसोबत फोटो पाहायला मिळत आहे. काही महिन्यांपूर्वी अहमदनगरचे खासदार निलेश लंके यांनी कुख्यात गुंड गजा मारणे याच्याकडून सत्कार स्वीकारला होता. त्यानंतर लंकेंवर देखील टीका झाल्यानंतर गजा मारणेची पार्श्वभूमी माहीत नसल्याचे सांगत सारवासारव करण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता. दरम्यान, आता भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांनीही गजा मारणेकडून सत्कार स्वीकारला आहे. गजा मारणे आणि चंद्रकांत पाटील यांचा हा व्हिडिओ व्हायरल होत असून या व्हिडिओमुळे नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.